नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. सो मंडळी, वातावरण आहे पावसाचं म्हणून रेसिपी ट्राय केली. सो थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण चिकन सूपची रेसिपी ट्राय करतोय. सो एका पॉटमध्ये तेल घालून घ्यायचं आहे, थोडंसंच तेल घ्यायचं आहे. सो आपलं लसूण वगैरे फ्राय होईल इतकंच तेल घालायचं आहे, जास्त तेल घ्यायचं नाही. बारीक चिरलेली लसूण इथे घेतली आहे मी. अद्रक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता, पण मला आवडत नाही, सो त्याच्यामुळे मी घेतलं नाही. तर लसूण बारीक चिरून घ्यायचे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची बारीक चिरून. लसूण जितकी जास्त घ्याल तितकी बेस्टच आहे. हिरवी मिरची एक दोनच घेतलात तरी चालेल. सो ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये फ्राय, थोडंसं फ्राय होईल इतक्या मंद आचेवरतीच ते फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कोबी जो माझ्याकडे होता, सो कोबी देखील मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कोबी ॲड करायचा आहे बारीक चिरलेला. तुम्ही जितक्या क्वांटिटीमध्ये बनवताय त्या क्वांटिटीनुसारच तुम्ही लसूण वगैरे सगळं ॲड करून घ्या.
पूर्ण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर
तर आपण त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली. सो कोथिंबीर देखील त्याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची त्या तेलामध्ये. त्याच्यानंतर आपण बॉईल केलेलं चिकन घालायचं आहे. ते बॉईल केलेलं चिकन म्हणजे आपण सूप बनवण्यासाठी जो चिकनचा स्टॉक यूज करणार आहोत तर त्यातलंच ते चिकन आहे बॉईल केलेलं. सो त्याच्यानंतर आपण <clears throat> थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ जास्त प्रमाणात टाकू नका, तुमच्या चवीनुसारच टाका, कारण स्टॉक जो आपण घेतलाय चिकनचा त्याच्यामध्ये देखील थोडं मीठ आहे. आणि नेक्स्ट आपण डार्क सोया सॉस ॲड करणार आहोत, तर मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा. इथे रेड चिली सॉस घेतलं मी, दोन चम्मच इतकं रेड चिली सॉस ॲड करा. त्याच्यानंतर डार्क सोया सॉस थोडा जास्तच टाका. So dark soya sauce add करा, मिनिमम दोन तीन चमचे तरी डार्क सोया सॉस ॲड करा त्याच्यामध्ये, कारण ते चिकनला व्यवस्थित टेस्ट येण्यासाठी, म्हणजे सूपची टेस्ट येण्यासाठी सोया सॉस तरी ॲड करा. सो आपण हे मिक्स व्यवस्थित करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो चिकनचा स्टॉक काढून घेतलेला आहे तो स्टॉक आपण याच्यामध्ये ॲड करूया. सो चिकन स्टॉक ॲड केल्यानंतर त्याला मिक्स करून घेऊया आणि त्याला प्रॉपर अशी उकळी काढून घेऊया. उकळी काढल्यानंतर पुढची प्रोसेस करूया.
सो तुम्ही बघू शकता, स्टॉक ॲड केल्यानंतर उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घेतले. कॉर्नफ्लोअर थोडंसं पाणी घालून आपण ते याच्यामध्ये ॲड केलं आहे. घट्ट होण्यासाठी कॉर्नफ्लोअर ॲड करा. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये करताय त्याच्यानुसार चिकनचा स्टॉक बनवा आणि मग तुम्ही सूप बनवायला घ्या. एक्स्ट्रा वरून पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही आहे. चिकन स्टॉकमध्येच व्यवस्थित करून घ्या. व्यवस्थित उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अंड जे आहे पूर्ण फेटून घेतलेलं आहे आणि ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. अंड टाकल्यानंतर कंटिन्यू मिक्स करत राहा, कारण जर कंटिन्यू मिक्स नाही केलं तर मग त्या अंड्याचा गोळा तयार होईल त्याच्यामध्ये. सो त्याचे म्हणजे अंड्याचे तुकडे तुकडे होण्यासाठी असं कंटिन्यू मिक्स करत राहा. अंड जर तुम्हाला जितकं हवं आहे तितकं तुम्ही घालू शकता. शक्यतो तुमच्या स्टॉकनुसार आणि तुमच्या सूपच्या क्वांटिटीनुसार डिपेंड आहे की तुम्ही अंडं किती घालताय. मी चिकन थोडं कमी घेतलं होतं, त्याच्यामुळे अंडं पूर्ण एक अख्खं अंडं घातलं घातलं होतं मी त्याच्यामध्ये. सो अशा प्रकारे आपलं सूप रेडी आहे इथे. सो थोडं थोडंसं उकळी काढून घेतल्यानंतर आपण हे सर्व करूया. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you thank you for watching.